दोन इंजेक्शन भेटलेत आता, दुखतायत जोरदार. दोन इंजेक्शन दिले. आई बघ आता किती. अनु काहीतरी सांगताय. अनु काय झालं?
लागला आईला.
कुणाला काय लागलं?
आईला.
आईला. आणि आज आईला आहे ना कोयतीची टोक लागली, डायरेक्ट कोयती घुसली आतमध्ये. आई कशी काय?
हात तोडताना का काय गो डांबा.
किती घाण टाकले हो? मग कोणी टाकले?
गावाची घाण आहे, पण ते आम्हाला पेटवायला लागतं.
गावाची घाण पण आम्हाला पेटवायला लागतं. पूर्ण पेटवशो.
पूर्ण नाही, हे सर्व आहे तेवढे पेटवत आहे. आग लागलं.
काय झालं माहिती आहे? आज आमची तब्येतच बिघडली, माझी पण आणि आईची पण, दोघांची पण तब्येत डाऊन आहे. सो आम्ही चाललोय डॉक्टरकडे.
पिशवी गाठ मारा आणि खाली ठेवा वरती ते.
पप्पा आमच्यासोबत येत आहेत गाडी घेऊन, त्यांचं दुसरा काम आहे. आई पण डॉक्टरकडे जातोय. बघू बाबा, फडका द्या गाडी बसाय, शक्ती नाही अंगात. बघू आहे डॉक्टरकडे, बट ह्यांचा नुसता आपला काय नाही काहीतरी काम काढणारच.
काहीतरी करत राहायचं, जाता तिकडे कसं करून परत जाणार ते.
जायचं आहे दोन किलोमीटरवर, बट तरी पण काय. आई कुठे गेली? <laughs> डिक्की पण भरले, तिकडं पण आहे, इकडे पण एक बॅग आहे. चला आईला बोला, ऊन लागतंय.
चल बस झाला. हो हो बांध.
कोण आलाय?
राणी.
हे कोणाकडे जातात माहिती आहे? आमच्या मावशीकडे. मावशी काढून देते. जाऊया आता. चला, दोन इंजेक्शन भेटलेत आता, दुखतायत जोरदार. दोन इंजेक्शन दिले. आई बघ आता किती पण दोन, आई पण दोन. आता गाडी तापली असेल, त्या दिवशी आलो तो गाडी जाम तापली होती. तापली आहे ब, हात लावून बघ.
आता काय करू?
पा- पाणी आहे?
पाण्या नाही.
हात लाव बघ, बसणार नाही असं काय आहे. आमची नानी चालली कोंडावरती. कोंडावर ना कोंडावर जाणं म्हणजे नानी एकदम फुल खुश असतं. मी येन उद्या.
ए कोणाकडं उसरी बघ.
ह
आदवलीभर भेटली तरी चालत. आदवलीभर भेटली तरी चालत.
काय आहे?
अलूची उसरी.
अलोची उसरी. नानी चालली कोंडावर आमची चालली. अण्णा पण चालला आमचं कोंडावर, कोंडावर, कोंडावर. नानी गेली मायरा. नानी कधी येणार आहेस? क- सकाळचा कधी येणार आहेस तू?
हो, संध्याकाळ झाली आणि मी आज ब्लॉगला सुरुवात करतोय. तर असंच फिराय फिरायला गेलो आणि हो भाऊ तिकडं करतोय काम आणि मी आलो होतो.
तो बस तोडताय जा. हा बघ इथं लागलाय.
आणि अनु काहीतरी सांगतोय. अनु काय झाला?
लागलाय आईला.
कुणाला काय लागलं?
आईला.
आईला. आणि आज आईला आहे ना कोयतीची टोक लागली, डायरेक्ट कोयती घुसली आतमध्ये.
कोयतीची टोक.
आई कशी काय
हात तोडताना का काय गो डांबा,
डांबा तोडताना डायरेक्ट कोयती आतमध्ये गेली, म्हणजे हातात सटली का काय?
काय रक्त हातीतनं
हम्म, आता आता रक्त येत आहे का, भरती आली का म्हणून का काय? कशी काय लागली?
अशी डांबा तोरीत होता ते हातीत ना सटकले, ते ओले हात ना ते
हा
सायकल घेऊया.
ते ते हे सडतात.
डायरेक्ट हिथंच येऊन बसली कोयतीची टोकच.
कशी काय लागली?
अरे शेल्ली भारी कराय ह्या दोघं टाकाय गेली आणि राजूने मी होता. मला सरकारी डांबा तो अशी चोरीच होता, ते हात शेजावलेले ना ते हे सरतात ना हे बघ
डायरेक्ट येऊन तिथंच बसले.
एकदम त्या शिरेवरच काय रक्त बक्षीस गेला डोळ्यावर काळू खाला माझ्या
तिकडं घे आपल्या पदर.
तर बघा, कारण ही अशी असं हे होतच असतंय, कारण आपण खूप कामं करतो आणि तिचा हात सरटला तो हा काय पहिल्यांदाच नसेल तिने घेतला, तिला ती भरपूर वेळा अशा गोष्टी झाल्या असतील. तर ते आता नॉर्मल आहे आमच्यासाठी, कारण अशी कामं करतच असतात. आणि आता मी सध्या आला इकडे मागं आलाय भाऊ, भाऊ काहीतरी तोडतोय. हो काय करतोस? आणि इकडं बिल्डर काहीतरी तोडतोय. भाऊ इकडे शेकट तोडून झाला मोकळा, भाऊनी तोडला. हा हो, शे शेकटाच्या शेंगा खाऊन झाली आता मोकळी.
येतात.
आता त्याला तोडली पावसात म्हणजे तो चांगला फुटल,
पावसात फुटल आणि दुसरा कारण म्हणजे तोडण्याचा,
पडाय बिडायचा.
हा बाजूला वाडा आहे ना, वाडा,
वारा बिरा आला तर तो पूर्ण त्या वाड्यावर पडल.
हा त्यामुळे दरवर्षी
दरवर्षी त्याला पावसाच्या आधी तोडून देतो आणि बास मग नंतर य बाजल पण चांगला आणि पावसात तुटणार पण नाही. तर त्या दिवशी भाऊनी शेणकी खोदला नव्हती ना, तिचा उद्घाटन पण झालाय. शेण टाकायला सुरुवात. हिच्यात पाऊस नाही पण पावसाचं पाणी नाही का, कसं काय नाही येणार
ह्याच्यातून वळून पडल तोच.
वरून पळेल तो पत्रा लावतील.
मग तो वरून पडल नाही. पण तिकडचा आवसा मोडून टाकला ना तुम्ही. दोन दिवसा पहिला व्हिडिओ एक बघितली असाल, तिथे मी आवसा म्हणून दाखवला होता त्या व्हिडिओत, आणि तो तोडून टाकलेन, म्हणजे तोडले आता, कारण पाव पूर्ण आवड भरून टाकलेन.
तर असाच होता त्यांचा, पूर्ण पॅक होता. आता भाऊचा इथं पण हाय ऑलरेडी, तो पण आता तोडून टाकेल, मेडी आतमध्ये घेईल ते आवटात ना भाऊ.
पावसाला सुरू झाला आता, पाऊस पडायला सुरुवात होईल थोड्या दिवसात.
हो घेऊन टाकेल भाऊ त्यांना पण.
आता हे आम्ही फेकायला जाणार
कुठं फेकाय जातस?
तिकडे आपल्या पोली.
असतं विदाऊट पाण्यावर, त्याला आपण पाणी कुठं घालतोय?
त्या सीझन त्या सीझन असतो ना.
मग त्याला भुरी टाकतो फक्त आपण
गरमीत गरमीत
गरमीत. बघ ना, मला काहीतरी देत आहे.
काजूची बी गावठी.
काजूची बी आहे,
हा, काजूची बी भाजलेली.
दे.
बघ.
Thank you. आई आमची
मग शोट पाहिजे तर मग देईन, तेवढा पण नाही होणार.
मेस्तरी बनले.
किलो पाहिजे, एक किलो पाहिजे.
होय ना, मग देईन.
असा किलो सांग.
आई मेस्तरी झाले ना पप्पा? हो, आई आज मिस्त्रीचं काम करते, सिमेंट प्लास्टर करते.
तिथं हवी होती लावाय बाजून, पण ते तिकडचा आधी पुरा होईल तेव्हा ना.
आणि ह्याला लावून घे वरती वरती त्याला लावून.
काय?
गुड मॉर्निंग, नमस्कार मंडळ, मी जयेश तुमचं स्वागत करतो. आता वाजले सकाळचे सहा आणि मी आलो एक कंपाऊंडात. कशाला आलो आहे? पप्पा इकडे काहीतरी करतोय. पप्पानी पूर्ण इकडे क्लीन करायचं ठरवलं, पूर्ण जाळून दिलं इकडे. का आता पाऊस येईल ना म्हणून, मग पावसाळ्यात ती घाण राहून जाईल, परत ती मग चॉकअप होईल हा गटार, त्यासाठी. काय किती घाण टाकले हो,
आम्ही टाकली.
मग कोणी टाकले?
गावाची घाण आहे, पण ते आम्हाला पेटवायला लागतं.
गावाची घाण पण आम्हाला पेटवायला लागतं. पूर्ण पेटवशो
पूर्ण नाही, हे सर्व आहे तेवढे पेटवत आहे. याला आग आग लागलं.
दादा, एवढ्या सकाळी सकाळी का पेटवायला घेतलं सहा वाजता?
हवा वगैरे नाही ना,
हवा नाही म्हणून,
तरी हवा येईल,
त्यासाठी एवढ्या सकाळी सकाळी घेतली हो ना?
वनवा जाईल ना.
हो, नाही तर सगळा इकडं जाईल हवा असेल तर. आता सकाळी सकाळी हवा कमी आहे म्हणून आता सक एकदम सकाळी सहा वाजता पेटवलाय.
हे जे पूर्ण वॉल केलाय तो आपला आणि त्याच्या बाजूला तो दादाचा आहे. एक वेळ दादा सांगतोय इथे दुपारी पेटवला होता कोणीतरी, पूर्ण गेला होता
कुकणी जवळ गेलेला. हा मग असा गेलेला तिथपर्यंत धाड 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 धाड. आम्ही येऊन विझवलं होतं.
दुपारी.
मी, प्रकाशांना, मदनाप्पा, हा दादा
हो काय, म्हणून दुपारी पेटवत नाही, कारण दुपारी हवा असतं आणि ऊन असतं ना.
येऊन असतो जेवण म्हणजे
हो, दुपारी मग तो जोरदार जा जातो आणि सकाळी कशी हवा नाही, हवा नसतं.
आणि तो मामा तिकडे पण पेटवलेला तुम्ही देवला जवळ, तो पण हा कंपाऊंड पुरा आलेला पेटत.
अरे बापरे, म्हणून सकाळी काहीच हवा नसते, एकदम शांतता असते, म्हणून सकाळी पेटवतो.
हम्म.
सगळं पेटवून दिला नाही,
जरा अंदाज टाकता इथं.
मच्छर सगळा पळाला असेल. संध्याकाळची लावली असती तर ढोरं चांगली झोप बसली असती ना. चला, असं काय पेटवून झालंय आमचं आणि तिकडे पण झालंय. आता ऑलमोस्ट हे साईडने जो गवत आहे तो पेटवत घेतोय. हे पेटवायच्या आधी काल दादानी पप्पांनी साफ केलं होतं, एकत्र केलं होतं. आई चालली गाय पाजायला नाही?
हो. बायकोला चालला. थांब रे.
थांबळे, त्याला समजतं. <laughs> चला, गेली गाय पाजाय. कोण ही कवारी कुठे चाललं?
चाललं ह्याला लावायला झालं
कुठं देवला जवळ. आईची पण ढोरं आली. आईकडे दोन बैल आहेत, एक गाय आहे. कुठे गेली गायवाली? ढोरावाली गेली कुठं? हो, हे नांगराचं बैल आहेत, त्यांचा नांगर आहे. एवढेच? कुठे गेली बाकीची?
बाकीची ढोरा कुठं आहेत? एवढी ढोरं आमची. चार चार.
बोला बोला ना.
पप्पा आता कुठं आता ढोरं लावून आलो नाही?
आता वाडा साफ करा.
आता वाडा साफ करायला, धुवायला, ब्रशनी धुवायला.
हम्म. हम्म.
ब्रशनी का धुता होतो?
शेण जमलेलं असतं ना.
हम्म. जालून ना तर तिकडनं ढोरं लावलं आणि दोघं पण आले. ढोरा आज नाही आली. हा लोकांची ढोरं आमच्या खाल्यात येऊन बसतात. काय करायचं? कुणाची काय होती आता?
काय माहिती कुणाची उन्हाळी आहे ती.
उन्हाळी काय माहिती ढोरा कुणाची. आता काय बर्फी बनवतस का काय तिची?